नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आज इथे मी तुम्हाला कच्च्या केळीचे कुरकुरीत असे वेफर्स बनवून दाखवणार आहे. तर आजचा व्लॉग हाच असणार आहे की कच्च्या केळीचे कुरकुरीत वेफर्स कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. चला तर मग पटकन या रेसिपीला सुरुवात करूया आणि व्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू करत राहा, कारण का यामध्ये मी काही टिप्ससुद्धा सांगणार आहे हे केळीचे वेफर्स बनवताना. तर सर्वात अगोदर इथे मी 3 कच्ची केळी घेतलेली आहेत. ही केळी आहेत ना, आमच्या इथे गुरुवारचा मार्केट भरतो, तर तिथून मी आणलेली होती ही केळी, कच्ची केळी. तर मला व्हिडिओ बनवायचा होता. गेल्या वेळेला माझ्या पाककला या यूट्यूब चॅनलवरती मी तिखट केळ्यांचे वेफर्स बनवलेले, तो व्हिडिओ शेअर केलेला होता. आता मला फक्त इथे मिठापासून आणि हळदीपासून वेफर्स बनवतात ते बनवायचे होते. तर ही केळी आणून खूप दिवस झालेले होते, म्हणजे गुरुवारी आणलेली केळी, तर आता या केळ्यांना 7 दिवस झालेले होते. त्यातलं एक केळं पिकलेलंसुद्धा होतं, ते मी फेकून दिलं आणि बाकी 3 केळी इथे चांगली होती. तर त्याची मी तुम्हाला इथे केळ्याचे कुरकुरीत असे वेफर्स बनवून दाखवणार आहे. तर यासाठी सर्वात अगोदर मी पिलरच्या मदतीने अशा पद्धतीने याची सालं काढून घेणार आहे. तर आपल्याला पिलरच्या मदतीनेच सालं काढायची आहेत. जर तुम्ही सुरीने काढायला घेतलात ना तर त्यातलं केळं जास्त वाया जातं. तर पहा, अशा पद्धतीने मी पिलरच्या मदतीने याची साल काढून घेतलेली आहे आणि याचे दोन्ही साईडचे असे शेंडे कापून घेतलेले आहेत. हे पहा, आता अशाच पद्धतीने तिन्हीसुद्धा केळी मी इथे चांगली सोलून घेतलेली आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला ही केळ्याचे बारीक काप असे करून घ्यायचे आहेत. हे पहा, जो आपल्याकडे बटाट्याचा स्लायसर असतो ना, त्याच्या मदतीने आपल्याला पातळ आणि बारीक असे आपल्याला हे काप तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरीने सुद्धा करू शकता, पण स्लायसरने केलात की कसे एकदम पातळ निघतात. तर हे मी गोल आकारामध्ये करून घेतलेले आहेत. आता मला थोडे उभे असे पाहिजे आहेत केळ्याचे वेफर्स, त्यासाठी मी एका केळीचे 2 भाग केलेले आहेत आणि अशा पद्धतीचे हे करून घेतलेले आहेत. पाहू शकता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये. स्लायसरवरती आपण केळी स्लाइस करताना थोडं सांभाळून, नाहीतर आपल्या हाताला हे स्लायसर लागू शकतं.
आणि केळी थोडीशी अशी पिकलेलीसुद्धा होती, तर नरमसुद्धा झालेली आहेत. तर पाहू शकता असे उभे थोडे मी काप करून घेतलेले आहेत आणि बाकी सर्व गोल काप इथे मी तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्ही सुरीने जरी केलात तरीसुद्धा काहीच हरकत नाही, फक्त पातळ असे स्लाइस कट करा, म्हणजे तळताना कसे बरे पडतील आणि कुरकुरीत असे तळले जातील यासाठी. तर आता इथे सर्व केळी मी अशाच पद्धतीने स्लाइस करून घेते यांचे. हे पहा, तर कालचा व्लॉग मला यूट्यूबवरती अपलोड करण्यासाठी खूपच उशीर झालेला होता, त्याबद्दल सॉरी. तर पहा, अशा पद्धतीने सर्व केळ्यांचे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 चमचे पाणी घेऊन एका वाटीमध्ये 2 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं आणि पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. आता हे चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे केळ्या आपण जी बाजारातून केळी आणतो ना, ती कशी पिवळसर रंगाची असतात, तर त्याला पिवळा कलर येण्यासाठी आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे. आता एक कढई घेतलेली आहे, आता त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तेल आपल्याला थोडं नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यानंतरच ही केळीची कापं घालून घ्यायची आहेत. जर एकदम तुम्ही कडकडीत तेल केलात धूर येईपर्यंत, तर आपण त्यामध्ये आता हळदीचं आणि मिठाचं पाणी घालणार आहोत ना, ते आपल्या अंगावरती उडेल. त्यासाठी थोडं नॉर्मल टेम्परेचरवरती तेल आल्यानंतर आपल्याला यामध्ये केळीचे स्लाइस घालून घ्यायचे आहेत आणि आपण जे हळदीचं आणि मिठाचं पाणी तयार करून ठेवलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे कलर खूप छान येतो पिवळा असा, हे पाहू शकता. आणि जास्त अंगावरती उडतसुद्धा नाही आणि गॅससुद्धा खराब होत नाही. तर कधीसुद्धा केळ्याचे काप करताना, केळ्याचे वेफर्स करताना हे एक टीप लक्षात ठेवा, म्हणजे जास्त गॅससुद्धा खराब होणार नाही आणि आपल्या अंगावरती तेलसुद्धा उडणार नाही. तर मी आज एक चुकी केली की केळीचे काप करण्यासाठी म्हणजे केळ्याचे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी पातळ अशी कढई वापरलेली आहे. त्यामुळे काय झालं, पटकन असे केळीचे काप लाल त्याला कलर आलेला आहे. हे पहा, तुम्ही काय करा, जास्त करून जाड बुडाची कढई असली ना तुमच्याकडे तर ती वापरा. त्यामुळे केळीचे काप छान असे कुरकुरीतसुद्धा बनतात आणि कलरसुद्धा त्यांचा पिवळसर असा येतो. माझी चुकी झाली की मी थोडी अशी पातळ अशी कढई वापरली इथे आणि त्याचा कलर असा लालसर झालेला आहे, तर पाहिजे तसा पिवळा झालेला नाही.
तर आता हे केळ्याचे वेफर्स तळलेले कसे समजायचे, तर आपण ज्या वेळेला केळ्याचे वेफर्स तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेले त्यावेळेला त्यातलं पाण्याचं मॉइश्चर खूप होतं, तर त्यामुळे याला खूप बुडबुडे येत होते तेलामध्ये घातल्यावरती. आता याचे पहा बुडबुडे कमी झालेले आहेत आणि हे केळ्याचे वेफर्स आहेत ना ते तेलावरती तरंगायला सुद्धा लागलेले आहेत, पाहू शकता. म्हणजे हे आपले केळ्याचे वेफर्स परफेक्ट असे तळले गेलेले आहेत. हे पहा, आता या स्टेजला आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तळले गेले की नाही कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ज्यावेळेला आपण यामध्ये तेलामध्ये हे केळ्याचे वेफर्स सोडतो त्यावेळेला यामध्ये पाण्याचा अंश खूप असतो, त्यामुळे खूप बुडबुडे येतात तेलामध्ये आणि त्यातलं पाण्याचं मॉइश्चर पूर्ण कमी झाल्यानंतर तेलाचे बुडबुडे कमी होतात आणि केळ्याचे वेफर्स तेलावरती तरंगायला सुरुवात होते. तर ही एक दुसरी टीप तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही घरच्या घरी अगदी मार्केटसारखे केळ्याचे वेफर्स बनवू शकता. तर आता अशाच पद्धतीने बाकी उरलेले सुद्धा मी वेफर्स तळून घेणार आहे. तर मी हे पाणी बनवलेलं ना हळदीचं आणि मिठाचं, ते परफेक्ट प्रमाण होतं, ते सर्व इथे केळ्यांमध्ये पूर्ण असं लागलेलं होतं मला, त्यातलं अजिबात जरासुद्धा उरलेलं नाही पाणी. तर पाहू शकता दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने मस्त अशी तळून घेतलेली आहे. हे केळ्याचे वेफर्स मस्त कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत, फक्त त्याला कलर लालसर असा आलेला आहे. मग आजचा व्लॉग इथेच थांबवते, मग उद्या भेटूया.